आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
सांगलीतील चार चोरीचे गुन्हे उघड, चौघांना अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने तीन सराई चोरट्यांना पकडून त्यांनी चोरलेले सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम असा साडेचार लाखांचा ऐवज जप्त केला आहे. मिरज येथील मार्केट यार्डात सुदर्शन सुनील यादव वय एकोणीस, भोसे तालुका मिरज, मुनीब मुस्ताक भाटकर वय एकोणीस, आंबा चौक यशवंतनगर, दीपक गंगा आवळे वय वीस, राहणार शंभर फुटी रोड, गुलाब कॉलनी सांगली असे तिघे पोलिसांच्या हाती लागले. या टोळीतील अक्षय उर्फ पिंट्या दोडमनी, वाडेफाटा, सातारा हा पसार झाला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या पथकातील पोलिसांना मिरजेतील मार्केट यार्डात तीन सराई चोरटे चोरीचे सोने विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तत्काळ सापळा लावून सुदर्शन यादव, मुनीब भाटकर, दीपक आवळे अशा तिघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडील पिशवीत सोन्या चांदीचे दागिने व एकवीस हजारांची रोकम रोख रक्कम मिळून आली. या ऐवजाबाबत चौकशी केल्यानंतर चोरट्यांनी एकोणतीस नोव्हेंबर रोजी विजयनगर येथील संजय सेवेकर यांच्या घरी चोरी केल्याचे कबूल केले. अधिक चौकशीत या चोरट्यांनी आणखीन तीन चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. या चोरट्यांकडून विश्रामबाग व संजयनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील प्रत्येकी दोन गुन्हे उघडकीस आणण्यात सांगलीच्या एल सी बी पथकाला यश आले आहे. या कारवाईत पोलिसांनी चार लाख चौसष्ट हजार दोनशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, सहाय्यक फौजदार अनिल ऐनापुरे, हवालदार अमोल ऐदाळे, बसवराज शिरगुप्पी, अनंत कुडाळकर, गुंडोपंत दोरकर, अभिजित माळकर, संकेत कानडे, अजय बेंद्रे, रोहन घस्ते यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.